यानंतर आपण डॉक्टर दीपक पवार सरांना ऐकणार आहोत. मुंबई विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे सर प्रमुख आहेत. अध्यापन आणि संशोधन क्षेत्रात ते पंचवीस वर्षांहून अधिक काळ सक्रिय आहेत. लेखक, कवी, भाषिक चळवळीतील कार्यकर्ता, भाषांतरकार, पत्रकार, स्तंभलेखक, वक्ता आणि राजकीय विश्लेषक असं बहुआयामी व्यक्तिमत्व त्यांना लाभलेलं आहे. तसंच महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागात विशेष कार्यकारी अधिकारी हे पदही त्यांनी भूषवलेलं आहे. यासोबतच Global India Network, European Union अनुदानित सहा भारतीय विद्यापीठ आणि सहा युरोपीय विद्यापीठ यांचा संघ याचे ते सदस्य आहेत. मराठी अभ्यास केंद्र, जे मराठी भाषा संस्कृतीच्या जतन आणि संवर्धनासाठी कार्यरत असलेली एक महत्त्वाची संस्था आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत. महत्त्वाची ग्रंथसंपदा सरांच्या नावावर आहे, ज्यामध्ये शिक्षणाचं मराठी माध्यम, अनुभव आणि अस्वस्थ वर्तमान, मराठी भाषेची अश्वेतपत्रिका दोन हजार चौदा आणि अगदी अलीकडे आम्हीही भारताचे लोक हे संपादित पुस्तक त्यांचं आहे. लोकशाही गप्पा संपादित दोन हजार चोवीसचं पुस्तक आहे. सरांना काही महत्त्वाचे पुरस्कार लाभलेले आहेत, ज्यामध्ये मुंबई मराठी साहित्य संघाचा बाळकृष्ण गणेश ढवळे पुरस्कार लाभलेला आहे. मुंबई मराठी साहित्य संघाचा माधव जुलियन मराठी भाषा प्रचारक पुरस्कार त्यांना लागले लाभलेला आहे. कोकणभूमी प्रतिष्ठान आयोजित ग्लोबल कोकण फेस्टिवलचा मराठी भूषण पुरस्कार, सपा जोशी मराठी भाषा प्रचारक पुरस्कार, अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघातर्फे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद संघर्ष आणि संकल्प या पुस्तकाला उत्कृष्ट ग्रंथनिर्मितीचा पुरस्कार दोन हजार वीस साली लाभलेला आहे. यासोबत दक्षिण महाराष्ट्र साहित्य संघातर्फे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद संघर्ष आणि संकल्प या पुस्तकाला कृ गो सूर्यवंशी पुरस्कार दोन हजार एकवीसला लाभलेला आहे. सर, खरं तर आम्हाला राज्यशास्त्र विभाग प्रमुख याहीपेक्षा मराठीचं जे काही सरांचं कार्य आहे त्यासाठी फार जवळचे वाटतात. मराठीची विद्यार्थिनी म्हणूनही आणि मराठी भाषेवर आपण प्रेम करणारे सगळे आहोत, म्हणून सरांचं कार्य आम्ही फार जवळून बघत आलेलो आहोत. आज अगदी वेळात वेळ काढून व्यस्त सगळ्या तुमच्या स्केड्यूलमधून सर मुंबईतून प्रवास करून इथपर्यंत आले. मी सरांना विनंती करते, सर आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज असरोंडकर, त्यांचे सर्व सहकारी वृषाली, राकेश, दीपक, व्यासपीठावरचे माझ्यासोबतचे सगळे मान्यवर आणि ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सगळे त्या सगळ्या महिला नेहा जामसुतकर, सरिता पवार, माही घाणे, लक्ष्मी यादव, सपना राजपूत आणि ज्यांचा विशेष सन्मान होतो आहे ते डॉक्टर उषा रामवाणी आणि डॉक्टर श्यामल गरुड. या सगळ्यांचं मी सुरुवातीलाच मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मला जेव्हा राज असरोंडकरांनी सांगितलं की या कार्यक्रमासाठी तू यायचं आहेस, तर माझ्या दृष्टीनं ते महत्त्वाचं यासाठी होतं की राज असरोंडकर आणि मी वेगळ्या प्रकारचं काम करणारे राजकीय कार्यकर्ते आहोत. आम्ही ते कायद्याने वागा लोक चळवळीचं काम करतात, मी मराठी अभ्यास केंद्राचं काम करतो. पण आम्ही दोघंही एन जी ओ चालवत नाही, आम्ही दोघंही चळवळ चालवतो आणि आमच्या दोघांचंही काम हे राजकीय आहे. आणि आम्हाला दोघांनाही माहिती आहे की आपण राजकीय काम करतो आहोत, त्यामुळे आपलं प्रत्येक बोलणं हे पॉलिटिकल आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही धाडसानं बोलला नाहीत आणि लपून लपून राहिलात तर मग तुम्हाला अशा प्रकारचं काम करण्याचं काही नैतिक अशा प्रकारचं कारण राहत नाही. दुसरं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे राज असरोंडकर यांनी आता दोन एक महिन्यांच्या पूर्वी <clears throat> विधानसभेची निवडणूक लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. सहा वर्षांच्या पूर्वी मी मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली, त्यात माझाही दारुण पराभव झाला. त्यामुळे आम्ही दोन पराभूत माणसांनी एकत्र भेटण्याची नितांत गरज आहे हे आम्हाला मला लक्षात आलं. म्हणजे जिंकलेले लोक एकमेकांना भेटतातच, पण पराभूत माणसांनी सांत्वनासाठी आणि पुढच्या लढाईच्या तयारीसाठी एकमेकांना भेटलं पाहिजे. त्यामुळे या कारणासाठी मी राज असरोंडकरांचा मित्र म्हणून या कार्यक्रमाला आलेलो आहे. वृषाली ही मी ज्या विषयाचं काम करतो मराठी भाषेचं, खरं तर हे मराठीच्या प्राध्यापकांचं काम आहे, पण मराठीच्या प्राध्यापकांनी पुरेसं न केल्यामुळे माझ्यासारख्या राज्यशास्त्राच्या माणसावरती करण्याची जबाबदारी येऊन पडलेली आहे. श्यामल गरुड तिकडनं म्हणतायत की हे काही खरं नाही म्हणून, पण मी जवळपास वीस एक वर्ष मराठीच्या प्राध्यापकांशी खूप जवळून त्यांच्याबरोबर काम करतो आहे आणि आता ती चर्चा आपण स्वतंत्रपणे करूच. आज आपण फातिमाबी सावित्री महोत्सवासाठी इथं आहोत. राज असरोंडकरांनी मला जेव्हा कार्यक्रमाचा फ्लायर पाठवला, आमंत्रण पाठवलं, तेव्हा मी ते व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवलं. अलीकडे असं झालंय की व्हॉट्सअपचं स्टेटस एक तीन चारशे लोक तुमचं पाहतात आणि त्यातून एक आपल्याला आंतरिक समाधान मिळतं की एवढ्या लोकांना आपण करतोय ते कळलं आहे. त्यातनं काही घडत नाही, फक्त एक आंतरिक समाधान येतं आणि आपण रात्री उशिरापर्यंत जे आपला स्क्रीन टाइम वापरत असतो त्याच्याबद्दलचा आपला अपराधगंड कमी होतो. म्हणजे आपण एक वाजता स्टेटस टाकतो, चार वाजता पण स्टेटस टाकतो आणि मधल्या काळात पाहतो की किती लोकांनी पाहिलं आहे. तर अशा प्रकारचं स्टेटस टाकून जे पापक्षालन आपण करतो, तर तसा मी हा फ्लायर यांच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाचा टाकल्यावर एरवी जे लोक माझ्याशी फार संपर्कात नाहीत अशा लोकांनी मला मेसेज पाठवला, कोण आहेत या फातिमा बी? तर मला असं लक्षात आलं की याचा अर्थ यांचा जो फ्लायर आहे तो जिथे पोचायला पाहिजे होता तिथे पोचला आहे. आणि मग गेल्या चार दिवसांमध्ये फातिमा बी होत्या का नव्हत्या, मग ही फातिमा मुसलमान आहे का ख्रिश्चन आहे, ती होती का नव्हती, मग ती या फोटोत दिसते का त्या फोटोत दिसते, अशी विची प्रचंड चर्चा झाली. जे काही माझ्या नजरेला आलं ते मी सगळं राज असरोंडकर यांना पाठवलं, कारण मला असं वाटलं की ताणच सहन करायचा तर आपण एकट्याने का करावा, ह्यांनी पण केला पाहिजे, कारण हे आयोजक आहेत, ह्यांची मुख्य जबाबदारी आहे. तर मला हे सगळं घडत असताना श्रद्धा कुंभोजकरची पोस्ट मी वाचली आणि सावित्रीबाईंच्या लेखनामध्ये, सावित्रीबाईंच्या एकूण पत्रव्यवहारामध्ये फातिमाबींचा असलेला जो उल्लेख आहे तो उल्लेख श्रद्धा कुंभोजकर ज्या पुणे विद्यापीठामध्ये इतिहास विभागाच्या प्रमुख आहेत त्यांनी तो मांडला आणि त्यांनी वंदना महाजन यांनी आणि इतरही काही मंडळींनी झालेलं संशोधन काय आहे आणि आणखी संशोधन होण्याची काय गरज आहे याच्याबद्दलचं त्यांचं म्हणणं मांडलं. त्याचबरोबरीने सरफराज अहमद सारख्या दखनी मराठीच्या चळवळीवर काम करणाऱ्या माणसाने हे सगळे मुद्दे मांडले. हे मी तुम्हाला का सांगतोय की आपण ज्या काळामध्ये राहतो आहोत आणि आपण जे स्वतःला left of the centre, liberal, उदारमतवादी, पुरोगामी असं म्हणणारे जे लोक आहोत, आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की आजचा जो काळ आहे तो पाशवी बहुमत असलेल्या लोकांचा आहे. ज्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे त्यांच्याकडे सगळा मीडिया आहे, त्यांच्याकडे सोशल मीडिया आहे, त्यांच्याकडे इन्फ्लुएन्सर्स आहेत. आणि आता आपण जे सगळे फेसबुकला लिहितो, ट्विटरला लिहितो, इन्स्टाला चित्र टाकतो, आपण एका इकोसिस्टीम मध्ये काम करतो आहोत, आपण एका इको चेंबरमध्ये वावरतो आहोत. म्हणजे राज असरोंडकर जे लिहितात ते मला आवडतं, मी ते लाईक करतो. मी जे लिहितात ते राज असरोंडकरांना आवडतं की नाही मला माहित नाही, पण मी त्यांचं लाईक केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर एक नैतिक दडपण आहे माझंही लाईक करण्याचं. असं काही आपल्या सगळ्या पुरोगामी मंडळींचं होतंय का हे एकदा आपण तपासून पाहिलं पाहिजे. आणि जर आपण सगळे एवढे शहाणे लोक आहोत असं आपण मानतो, तर मग या राज्यामधली पाशवी सत्ता काही वेगळ्या लोकांच्या हातात का बरं जाते?
म्हणजे आयदर ते लोक कोण आहेत ते आपल्याला कळत नाहीये किंवा आपला काहीतरी केमिकल लोचा झालाय, आपल्याला समजत नाहीये समाज कोणत्या दिशेने चाललाय. म्हणजे हा फातिमाबी सावित्रीबाई उत्सव करताना राज असरोंडकरांनी काल एक छान पोस्ट टाकली की सगळ्या उजव्या मंडळींच्या वॉलवर सावित्रीबाईंचा उल्लेख का झाला, फातिमाबी नव्हती हे सिद्ध करण्यासाठी. म्हणजे आता आतापर्यंत ह्या माणसांना फुल्यांचं आणि सावित्रीबाईंचं वावडं होतं. आता आतापर्यंत फुल्यांचा जो काही सगळा डिस्कोर्स आहे, जे सगळं विचार विश्व आहे, जे सगळं चर्चा विश्व आहे, ते खणून काढण्यासाठी या मंडळींनी स्वतःची ताकद लावलेली आहे. आता त्यांचा प्रॉब्लेम असा झालाय की सावित्रीबाईंच्या बरोबर फातिमाबी पण आहे, सावित्रीबाईंच्या बरोबर मुक्ता साळवे पण आहे, तर मग ह्या तिघींना एकदम ढकलायचं बाजूला तर ते परवडत नाही. मग सावित्री आपली पण फातिमा आपली नाही, सावित्री आपली पण मुक्ता आपली नाही, यांची काय यांच्याबद्दल नीट माहिती नाही. म्हणजे ज्या लोकांचं सगळं राजकारणच दंतकथेवर अवलंबून आहे त्या ती माणसं तुम्हाला आता प्रश्न विचारतात की ह्याला पुरावा काय आहे, हे पुस्तकात आहे का, हे कुठे लिहिलंय. आणि मला असं वाटतं की हे आपण पाहूया. आपण आपण अकादमिक मंडळी असू, आपण पत्रकार असू, आपण कार्यकर्ते असू, आपण चळवळीतले असू, आपण पुराव्यानिशी बोललं पाहिजे. आपण त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकता कामा नये. पण त्याच वेळेला आपण हे पाहिलं पाहिजे की आपण सावित्रीबाईंचं, आपण महात्मा फुल्यांचं आणि त्याच्यानंतरच्या सत्यशोधक चळवळीचं तेवढा विचार, तेवढा अभ्यास केलाय का? जो करणे जो महाराष्ट्रामध्ये जर नीट झाला असता तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्या ताकदीने आता जातीचं विष लागले तेवढं लागलं नसतं. आणि महाराष्ट्रातल्या ज्या स्त्रिया आहेत ज्यांच्यासाठी सावित्रीबाई, म्हणजे देशभरातल्या स्त्रियांसाठी सावित्रीबाईंनी केलं, पण महाराष्ट्रातल्या स्त्रिया ह्या त्याच्या पहिल्या लाभार्थी आहेत. पण सावित्रीबाईंनी ते काम आता मगाशी नंदिनीताई म्हणल्या तसं अथर्व शीर्षाचं पठण पहाटे उठून बायकाने करून करावं म्हणून केलंय का मार्गशीर्षातले गुरुवार करावेत म्हणून केलंय? मार्गशीर्षातले गुरुवार हा मराठी बायकांचा नवा उत्सवच आहे. फण्या घ्या, आणखी काहीतरी घ्या, सगळ्या नवऱ्यांना कामाला लावा, दर त्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करा, यासारख्या भुक्कड गोष्टी मराठी बायकांना सुचतात कशा मला सांगा. आणि त्यांचे जे पुरुष जे त्या तीन जानेवारीच्या महोत्सवाच्या वेळेला स्वतःला तोतया ज्योतिबा म्हणून घेतात त्यांना हा मूर्खपणा चालतो कसा? म्हणजे मराठी स्त्री पुरुषांचा काहीतरी बेसिक प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तीन जानेवारीला ज्योतिबा व्हायचंय, सावित्रीबाई व्हायचंय, त्या प्रकारची चिरी लावायची आहे, त्या प्रकारच्या वेशभूषेत तुम्हाला रस आहे, आणि चार जानेवारी पासूनचे तुमचे सगळे धंदे हे अतिशय कॉन्झर्वेटिव्ह आहेत. म्हणजे या प्रकारचा दुटप्पीपणा जर आपण सोडणार नसू तर राज असरोंडकर सर आणि त्यांच्या बरोबरची माणसं तुम्हाला किती पुरतील?
प्रचंड कामं समाजामध्ये घडतायत. दरवर्षी ते किती लोकांना पुरस्कार देतील? पाच जणांना देतील, दहा जणांना देतील. इकडे तुम्ही पाच आणि दहा जणांना पुरस्कार देताय आणि तिकडे केंद्राच्या मध्यभागी उभे असलेले लोक दोन हजार चौदा पासून उजवीकडे पडून जाण्याचं प्रमाण दिवसाला शंभर, दिवसाला हजार असं आहे. या स्पर्धेत आपण कसे टिकणार याचा एक विचार मला वाटतं ह्या पुरस्काराच्या निमित्ताने आपण केला पाहिजे. असं झालंय की राज असरोंडकरांसारखा माणूस लोकांना आंदोलन करायला पाहिजे, म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन असेल त्याने केलं पाहिजे, काही उल्हासनगरात भ्रष्टाचार झाला त्याने लक्ष घातलं पाहिजे. पण हा माणूस या दृष्टीनंच आपल्याला उपयोगाचा आहे, पण दुसऱ्यांदा नगरसेवक म्हणून उपयोगाचा आहे का? नाहीये. पहिल्यांदा आमदार म्हणून त्याला किमान बिचाऱ्याला एक पाच हजार दहा हजार तरी मतं मिळतील एवढी काही मेहनत आपल्याकडनं होते का? नाही. कारण मतं द्यायला ज्यांना द्यायची आहे त्या माणसांसाठी आपल्या प्रत्येकाच्या मताची किंमत ठरलेली आहे. म्हणजे काही लोकांनी आयुष्यभर फक्त छाती फुटेस्तोवर रक्त ओकायचं आणि काही माणसांनी फक्त निवडणुकीच्या आदल्या रात्री तुम्हाला तीन ते पाच हजार रुपये देऊन त्यांचा राजकीय व्यवहार पूर्ण करायचा. अशा प्रकारचा समाज जर आपण घडवत असू तर हा जो काही फातिमाबी सावित्री महोत्सव ते करतायत तो महोत्सव हा प्रतिकात्मक आणि प्रतिक्रियात्मक राहील. तो जर प्रतिकात्मक आणि प्रतिक्रियात्मक तुम्हाला राहायला नको असेल, समाज म्हणून आपल्याला राहायला नको असेल, तर काही एक याच्या पलीकडचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. एक गोष्ट तुम्ही बघा की या व्यासपीठावर खूप वेगवेगळ्या पद्धतीने आता वृषालीने नंदिनीताईंचा परिचय करून दिला आणि ताई तुमचा जो परिचय करून दिला, वसंत मुनांच्या घरातल्या तुम्ही आहात, ही मला इतकी महत्वाची गोष्ट वाटते. वसंत मून, चांब खैरमोडे या मंडळींनी बाबासाहेब आपल्यापर्यंत ज्या पद्धतीनं आणले, म्हणजे एखा म्हणजे महाराष्ट्र भूषण ही गोष्ट आता काही वर्षांपूर्वी सुरू झाली आणि तुम्हाला माहिती आहे की टिळे लावणाऱ्या लोकांना पण महाराष्ट्र भूषण गेल्या काही वर्षांमध्ये मिळत आहे. म्हणजे ज्यांच्या सभेमध्ये गेलं की माणसं उन्हामध्ये तापून मेली तरी काही फरक पडत नाही, त्यांनाही महाराष्ट्र भूषण मिळत आहे. पण खैरमोड्यांसारखा माणूस, मुनांसारखा माणूस ही खरी महाराष्ट्र भूषण माणसं आहे. पण ही जर महाराष्ट्र भूषण माणसं आहे तर माझं असं म्हणणं आहे की जी उजवी सगळी आपली ताकद आहे समाजातली, त्या उजव्या मंडळींना नसेल काही वाटत, पण जे बाबासाहेबांचे स्वतःला वारसदार म्हणवतात, आणि आता मगाशी ज्यांचा उल्लेख झाला की काय उजव्यांच्या मांडीवर जाऊन चारोळ्या करण्यात ज्यांनी आपलं आयुष्य घालवायचं असं ठरवलंय, या मंडळींना तरी मुलांचं कर्तृत्व, खैरमोड्यांचं कर्तृत्व आणि इतर सगळ्या दलितांसाठी, पददलितांसाठी, वंचितांसाठी झगडणाऱ्या माणसांच्या श्रमाबद्दल काही वाटतंय का?
तर मला असं वाटतं की हा एक सिरियस प्रॉब्लेम समाजामध्ये आहे आणि हे या प्रकारच्या कार्यक्रमांच्या पलीकडे जाऊन, म्हणजे आता हा कार्यक्रम तुम्ही करताय, हा हॉल तुम्ही घेतलात, लोकांना तुम्ही पुरस्कार द्याल, लोकांना बोलवाल आणि सर्वसाधारणपणे आपण हे जाहीरपणे बोलत नाही, हे सगळं कसं चालवत असतील हे लोक? ह्या कामाला पैसे लागतात की नाही? अशा प्रकारचं काम करायचं सहा महिने, आणि ते काय असं नाहीये या वर्षाचं त्या वर्षाला नाही, दर महिन्याला ही माणसं काहीतरी कार्य काम करतायत, त्यांचं एक युट्यूब चॅनल चालवतात, त्यावर लोकांच्या मुलाखती घेतात. या सगळ्याचं स्वतःचं एक अर्थकारण आहे. देवळामध्ये तिथल्या उंदराच्या कानात बोलून देणग्या देणारे लोक आपल्या समाजात आहेत. शिर्डीच्या साईबाबांच्या पालखीला गावभर चालत जा चालत जाणारे पुरुष आणि गाडीत बसून त्यांची जेवणं करून देणाऱ्या बाया आपल्याकडे आहेत. मग या प्रकारची कामं करणाऱ्या माणसांच्या मागे लागणारा पैसा कुठून उभा राहणार? सगळा जर तुमचा पैसा देवाधर्मावर जात असेल, सगळा जर तुमचा पैसा हा कल धार्मिक पर्यटनावर जात असेल, तर समाजासाठी रक्त आटवणाऱ्या माणसांसाठी तुमच्या खिशात कधी हात जाणार आहे का नाही जाणार? हे मला वाटतं थोडं मोकळेपणाने आपण एकमेकांशी बोलूया, कारण नाहीतर काय होतं की या सगळ्याला एक व्हर्च्युअल मोल आहे. म्हणजे आम्ही आसरोंडकरांबरोबर फोटो काढणार, ते बिचारे आयोजक आहेत, ते आज आनंदीच आहेत आमच्याबरोबर, आनंदीच राहतील. हा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या टीमला जो एकत्रित शीण होणार आहे त्या एकत्रित शीणाचा पण विचार करूया आपण, आणि ते मला वाटतं फार फार महत्वाचं आहे. हे जर नाही केलं ना आपण, तर आपल्याला म्हणण्याची पद्धत आहे महाराष्ट्रात की महाराष्ट्र हा एकांड्या शिलेदारांचा प्रांत आहे. ही अभिमानाची नाही, लाजीरवाणी बाब आहे. विका राजवाड्यांसारखा माणूस गावोगावी जाऊन एक वेगवेगळ्या सरदारांच्या घराण्यामधली कागदपत्र त्यांनी गोळा केली. सुंदर प्रसंग सुनील कर्णिकांनी लिहिलाय. तर त्यातल्या एका सरदाराच्याकडे ते गेल्यावर ते म्हणाले, हे कागदपत्र तुम्ही जपायला पाहिजेत. तर तो सरदार त्यांना म्हणाला, नाही हो, परवडत नाही. आता त्यातलं वाक्य बघा, ते राजवाड्यांच्या तोंडी शोभतं, माझ्या तोंडी शोभत नाही, मी फक्त तुम्हाला ते कोट करून सांगतो. ते म्हणाले, एखादी बाई कमी ठेवा, खर्च कमी होईल, तो जुन्या कागदपत्रांवर वापरा. हे शंभर वर्षांपूर्वी राजवाड्यांसारखा फटकळ माणूस म्हणू शकत होता, एखादा केतकरांच्या सारखा माणूस म्हणू शकत होता. पण महाराष्ट्रामध्ये आपण दीर्घकाळ कामं करणाऱ्या माणसांचा मरणोत्तर सन्मान करणं ह्यालाच आपण मोठेपणा मानतो आहोत. हे हे तुमचं जे शहर आहे हे राज असरोंडकर साठी प्रसिद्ध नाहीये, कोणासाठी प्रसिद्ध आहे तुम्हाला माहिती आहे. मग जर ज्या इलेक्टिव्ह मेरिटच्या लोकांसाठी ते प्रसिद्ध असेल, त्याच्या पलीकडे जाऊन निव्वळ मेरिटच्या माणसांच्या सोबत आपण काही काम करणार की नाही? आणि हा तुमच्या छोट्या शहराचा प्रश्न नाही, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आपल्याला नेहमी असं म्हणायची सवय बघा, महाराष्ट्र, महाबातमी, महाविचार, आपलं सगळं महा आहे.
याचं कारण आपण समाज म्हणून इतके खुजे आहोत आणि आपले खुज्या माणसांच्या सावल्या लांब पडतात, म्हणून आपण सगळ्या गोष्टींना हे महा आहे ते महा आहे असं म्हणायला लागलेलो आहोत. हा जो महाराष्ट्र आहे दोन हजार पंचवीस मधला, हा खुज्या माणसांचा महाराष्ट्र आहे. हा असा महाराष्ट्र आहे जिथे एका तालुक्यामध्ये वर्षाला शंभर माणसं मेली तरी सुद्धा आपल्याला त्याच्या टीव्हीवर बातम्या आल्याशिवाय ते कळत नाही. हा अशा प्रकारचा हिंस्त्र महाराष्ट्र आहे. या हिंस्त्र महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर सावित्रीबाईंचा गौरव करता, आणि सावित्रीबाईंच्या काळातला महाराष्ट्र ही हिंस्त्रच महाराष्ट्र आहे. ज्या मंडळींनी शेणगोळे फेकलेले आहेत, ज्या मंडळींनी त्या दोघांचं आयुष्य नकोसं करून ठेवलंय, ते तिथे पाय रोवून उभे राहिले, म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आपण या या वातावरणामध्ये, या अवकाशामध्ये काही बोलू शकतो आहोत. तर जर बाब जर फुल्यांचं नाव घ्यायचं असेल, जर सावित्रीबाईंचं नाव घ्यायचं असेल, जर बाबासाहेबांचं नाव घ्यायचं असेल, तर तुम्ही आम्हाला घटनेचा सरनामा दिला. घटनेचा सरनामा महत्वाचाच आहे, पण घटनेचा सरनामा ही पाठ करण्याची गोष्ट नाहीये, हे डोक्यात सिंक करण्याची गोष्ट आहे, विचारांचा भाग होण्याची गोष्ट आहे. नाहीतर गेल्या काही वर्षात काय झालंय की उजव्या शक्तींची ताकद वाढल्यापासून आपल्या सगळ्या लेफ्ट लिबरल मंडळींनी संविधान दिन करून दरवेळेला ते घटनेचा सरनामा देतात. हा एक वेगळा मोमेंटोच झालाय. घटनेचा सरनामा हा मोमेंटो नाही, ते स्मृतिचिन्ह नाही. घटनेचा सरनामा हे जिवंत डॉक्युमेंट आहे आणि ते जर जिवंत डॉक्युमेंट असेल तर ते तुमच्या जगण्यामधनच दिसलं पाहिजे. मला असं वाटतं की हा एक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आज ज्या सगळ्या मंडळींना पुरस्कार मिळालेला आहे त्या सगळ्या मंडळींचं तर मी अभिनंदन करतोच, पण त्यांच्या घरातली जी सगळी माणसं त्यांच्या सोबत या सगळ्या संघर्षामध्ये उभी राहिली त्या सगळ्याही मंडळींचं अभिनंदन करतो. आणि सर्वसाधारणपणे आपल्या समाजात म्हणण्याची प्रथा आहे की त्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे सगळं यश मिळवलंय, पण मुळात एखाद्या माणसाला एवढी प्रतिकूल परिस्थिती सामोरीच का जावं लागावं हा आपण विचार नाही करत. म्हणजे सगळीकडचे नगरसेवक सुद्धा म्हणतात बघा, यांच्या अथक प्रयत्नांनी हा रस्ता झालेला आहे. अरे पण नुसत्या प्रयत्नाने का नाही रस्ता होत? त्याच्या अथक प्रयत्नांनी रस्ता होतो, अथक प्रयत्नाने गटार होतं, मग तुझ्या नुसत्या प्रयत्नाने काय होतंय का नाही? तर हे लक्षात घेऊया की सारखं माणसांना प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जावं लागणं हे एका रोगट आणि किडलेल्या समाजाचं लक्षण आहे. आणि अशा प्रकारच्या किडलेल्या समाजामध्ये एक चार तास जेव्हा राज असरोंडकर आम्हाला सोबत आणतात तेव्हा आपण तात्पुरती भूल देतोय समाजाला. आपण काय करतो, हा लोकल ॲनेस्थेशिया आहे.
ही तात्पुरती भूल आहे. आणि त्यामुळे जे काही बरं आसपास घडतंय ते इंधन घेऊन आपण जरा थोडी बरी माणसं म्हणून इथनं जाणार आहोत. पण याचा अर्थ समाजाला झालेला आजार त्या तीन तासांमुळे संपणारा नाही. समाजाच्या आजारावर या तीन जानेवारी पासून पुढच्या तीन जानेवारी पर्यंत सतत जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत काही होणार नाही. शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. मी मराठी शाळांचं, मराठी भाषेचं काम करतो. आता सरकारनं मराठी भाषेचा पंधरवडा सुरू केलाय. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषेचा दिन आहे आणि एक मेला महाराष्ट्र दिन आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते असं म्हणतो की हे आमचे बैल पोळ्याचे दिवस आहेत. या दिवशी सरकारला आमची आठवण येते, या दिवशी पेपरवाल्यांना आमची आठवण येते, चॅनलवाल्यांना आठवण येते, कारण त्यांना जागा भरायची आहे. त्या जागा भरण्यासाठी मग दीपक पवारचा कोट लागतो, वीणा सानेकरचा कोट लागतो. जे मराठीचं होतंय तेच या फातिमाबी सावित्री उत्सवाचं होऊ देऊ नका. त्याच्या पलीकडे जर आपण पाहिलं तर मला वाटतं की या उत्सवातनं आपल्या हाती काहीतरी लागेल. आणि राज असरुणकरांसारख्या माणसाला आज जो उत्साह आहे तो आणखी दहा वर्षांनी त्यांचं काम जेव्हा या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी तुम्हाला देतो. मी तुमच्याशी मोकळेपणाने बोललो आहे, म्हणजे प्राध्यापक असून सुद्धा मोकळेपणाने बोललो आहे, याबद्दल तुम्ही माझं अभिनंदन केलं पाहिजे. हा, कारण जॉर्ज फर्नांडिसने आणीबाणीच्या काळामध्ये असं म्हटलं होतं की बाईंनी फक्त वाकायला सांगितलं, लोकांनी रांगायला सुरुवात केलेली आहे. हेच आमच्या प्राध्यापक मंडळींनी गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात आणि देशात पण केलेलं आहे. त्यामुळे ज्यांचे थोडेफार कणे शिल्लक आहेत त्यातला एक माणूस मी आहे असं मी स्वतःला समजावतो. आणि त्यामुळे हे जर आपण बोलायचं बंद केलं तर हे लोक कधी आपल्या जिभा शिवून टाकतील हे आपल्याला कळणार नाही. हीच वेळ आहे. जो काही अडीच हजार वर्षापूर्वीचा असेल, आठशे वर्षाचा महाराष्ट्र असेल, इतिहासावर, स्मरणरंजनावर, गतकातरतेवर महाराष्ट्र टिकणार नाही. काम केलं नाही तर मराठी माणूस टिकणार नाही, मराठी भाषा टिकणार नाही, इथल्या स्त्रियांचे चांगले दिवस येणार नाही. आणि स्त्रियांचे बरे दिवस आले नाही तर पुरुषांचे बरे दिवस राहण्याची काही शक्यता नाही. त्यामुळे ज्या स्त्रियांचे बरे दिवस नसताना ज्या पुरुषांचे बरे दिवस येतात ते पुरुष भामटे किंवा चोर आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे जेव्हा पुरुष बायांची खूप कौतुक करायला लागतात की तुझ्याशिवाय पर्याय नाही, तेव्हा बायकांनी अलर्ट व्हायला पाहिजे. हा, त्यामुळे पुरुष तुमचा पार्टनर आहे, मित्र आहे, गॉड आणि गॉड फादर नाही. त्यामुळे ती स्त्री साडी नेसत असेल किंवा थ्री फोर्थ मध्ये असेल, थ्री फोर्थ मधल्या स्त्रीचा नवरा हा फार पुरोगामी आणि पुढच्या विचारांचा असतो अशा कृपया समजत राहू नका.
आणि नऊवारीतल्या बाईचा नवरा फार मागास असतो असंही समजू नका, कारण तसं असतं तर आपला समाज इथवर आलाच नसता. त्यामुळे हे जे आहे नॉन लिनियर, एकरेषीय नसलेलं जग बघायला आपण शिकूया. आणि एकरेषीय नसलेलं जग तुम्हाला फुल्यांच्या लेखनात दिसतं, एकरेषीय नसलेलं जग पाहायची दृष्टी फुल्यांच्या लेखनात दिसते. ही दृष्टी आपल्या जगण्याचा जर भाग झाली तर राज, वृषाली, दीपक ही सगळं आणि रा-, रत्ना, राकेश ही मुलं जी काम करतायत त्याचं सो ह्याचं चीज होईल. एकच फक्त दीपकचं मला खरं कौतुक करायचं आहे, पण त्याचे आभारही मानायचे आहेत की दीपकने त्याच्या बायकोच्या मृत्यूनंतर जे काही केलंय ती अफलातून गोष्ट आहे. आणि मी स्वतःला चार वेळा असा प्रश्न विचारलाय की आपण अवयवदानाचा फॉर्म का भरला नाही आतापर्यंत? कारण मला असं वाटतंय की आपण जगणार आहोत आणि जगत असताना कशाला मरायचा विचार करायचा, ही जर एक प्रत्येक माणसाच्या डोक्यातली भावना असेल तर कदाचित माझ्यासारख्या माणसाच्या मनातली पण ती आहे की अरे पण मी दीपक सारखा माणूस मला असं वाटतो की माझ्या मर्यादांची जाणीव मला करून देतो की तो जर त्याच्या दुःखावर मात करून हे करू शकतो तर मी तर त्याच्यासारखं दुःख पाहिलंही नाहीये. तर मला असं वाटतं की अशी माणसं आणि त्याचं कुटुंब जे काही आहे, मला वाटतं त्याला मूल आहे, बरोबर ना, हे नाही सॉरी I am sorry, तर हे त्याचं जे कुटुंब कुटुंब आहे त्या कुटुंबाला मी शुभेच्छा देतो असं म्हणणार नाही, पण त्यांच्याबद्दलची सहवेदना व्यक्त करतो. आणि दीपक सारखा माणूस राज तुमच्या बरोबर आहे. मला असं वाटतं की भाग्य नियती अशी काही जर बरी गोष्ट असेल तर ती तुमच्या बाबतीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.